नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मुटे ॲग्री सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना समस्या आल्या की तुरीची वाढ होत नाही, कुठेतरी तूर पिवळी पडली, तुरीला फुटवासुद्धा नाही. ह्या गोष्टी कशामुळे होतात मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्याच्यावर उपायसुद्धा सांगणार आहे बरोबर, जेणेकरून तुम्हाला 8 दिवसामध्येच तुरीला 100% जास्त प्रमाणात फुटवा आणि तुरीची वाढसुद्धा चांगली होणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब करत नाही तेवढं मात्र काम करा. तर मित्रांनो, सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो की तूर लहान राहण्याची किंवा तुरीची वाढ न होण्याची, तूर पिवळे पडण्याची कारणं काय आहेत. मित्रांनो, मुख्य कारणं जर काय आहेत तर अति पाऊस काळामुळे सुद्धा तूर मित्रांनो तुरीची वाढ होत नाही. कशामुळे होत नाही? जास्त पाऊस जर झाला तर जमिनीमध्ये ओल जास्त प्रमाणात राहते आणि वापसा जमिनीला येत नाही. अशा वेळेस तुरीच्या पिकाला जमिनीमधून जे अन्नद्रव्य पाहिजे ते घेता येत नाहीत. ज्यावेळेस तुरीला वापसा कंडिशन असते मित्रांनो, त्यावेळेस तूर सुधारते, असा कुठंतरी निदर्शनास आलेला हा भरपूर शेतकऱ्यांना अनुभवसुद्धा आहे. तर मित्रांनो, हे एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर दुसरी मित्रांनो गोष्ट जी आहे, मुख्य कारण अजून एक आहे की बुरशी. तुरीला जास्त पाऊस हा जमत नाही मित्रांनो. कुठेतरी तूर इतर म्हणजे सोयाबीनसारखं तिला जास्त पाऊस का सहन होत नाही. जर जास्त पाऊस जर झाला तर तुरीचे पानं पिवळे पडतात आणि तुरीला फुटवासुद्धा येत नाही. तूर एक सिंगल झाडं म्हणजे सिंगलच फांदी तुरीला शेवटपर्यंत राहते आणि आपल्याला उत्पन्नामध्ये 50% घट जाणवते. मित्रांनो, हे एक कारण झालं तुरीला बुरशीचं. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरं कारण जे काय आहे आणि अतिशय महत्त्वाचं कारण आहे की तूर पिकाला अन्नद्रव्याची गरज असते आणि अन्नद्रव्य म्हणजे कोणचे मुख्य अन्नद्रव्य तर सर्व शेतकरी देतात, फवारणीतून देतात आणि खतातून सुद्धा देतात. कुठेतरी सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या गरजेमुळे सुद्धा तुरीचे पानं पिवळे पडतात. कडेचे पानं, वरचे पानं हे तुरीचे पिवळे पडण्याचे मुख्य कारणं जे असतात त्याला सूक्ष्म अन्नद्रव्य कुठेतरी कारणीभूत आहे. ह्या 2-3 मित्रांनो जे कारण आहेत हे मुख्य कारण आहे तुरीचा पिवळेपणा किंवा तुरीची वाढ न होण्यासाठी. आता मित्रांनो याच्यावर उपाय काय, मी तर प्रभावी उपाय सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला 8 दिवसामध्येच तुरीला फुटवा सुद्धा चांगला आहे आणि आपल्याला जो 15 क्विंटलचा उतारा धरला आहे, 12 क्विंटलचा उतारा धरला आहे पण जो सरळ पेरणीमध्ये त्याच्यामध्ये येणार आहे आणि 15 क्विंटलचा जो उतारा आहे मित्रांनो तो आपल्याला बेडवरच्या पद्धतीमध्ये येणार आहे. आता मित्रांनो तुम्ही ही जी तूर बघू शकतात, मी एक सिंगल प्लॉट केलेला आहे, ही आहे मित्रांनो BDN 711 तूर. ही म्हणजे गोदावरी वाणापेक्षा 10 ते 15 दिवस आधी येते आणि उतारासुद्धा त्याच्यापेक्षा 1 क्विंटल कमी पण सारखाच. तर मित्रांनो ह्या वाणासाठी काय किंवा इतर वाणासाठी सुद्धा तुरीच्या कोणतं खत शिफारस आहे मी तुम्हाला ते सांगतो. मित्रांनो, आपल्याला तुरीला खत देताना ज्याच्यामध्ये नत्राची कमतरता म्हणजे नत्र ज्याच्यामध्ये कमी असं खत आपल्याला NPK निवडायचं आहे, DAP नाही. तर म्हणजे त्यासाठी उपाय कोणते, 10-26-26 एक आहे मित्रांनो आणि 12-32-16 हे दोन खत आहेत मित्रांनो. तसं तर 9-24-24 तर सगळ्यात भारीच आहे, पण 9-24-24 थोडंसं महाग जातं, शेतकऱ्यांना भेटत नाही. अशा वेळेस तुम्ही 12-32-16 किंवा 10-26-26 हे खत घेऊ शकतात. त्याच्यासोबत मित्रांनो तुम्हाला 10 किलो सल्फर घ्यायचे. सल्फर घेतल्यामुळे तुमच्या तुरीला मुळातली जी बुरशी आहे ती सुद्धा येणार नाही आणि कुठेतरी कीटकांचा प्रादुर्भाव जो आहे तो सुद्धा कमी होणार आहे. 10-26-26मुळे मित्रांनो किंवा 12-32-16मुळे तुम्हाला नत्राची गरज जी आहे ती सुद्धा भागणार आहे आणि कुठेतरी 26% त्यामध्ये स्फूर्त किंवा 32% स्फूर्त असल्यामुळे तुम्हाला पोटॅश जे आपल्याला फुटवे पाहिजेत पिकाला ते सुद्धा भेटणार आहेत मित्रांनो. आणि पोटॅशची मात्रा 12-32-16मध्ये 16% आहे आणि 10-26-26मध्ये 26% आहे. याच्यामुळे तुम्हाला भविष्यामध्ये तुरीचे जे पानं आहेत ते हिरवेगार राहणार आहे. तसंच मजबूत झाड होणार आहे, त्याचा जो खोड आहे ते सुद्धा मजबूत होणार आहे आणि शेंगा जे आहेत मित्रांनो ते भरपूर प्रमाणात लागणार आहे पोटॅशमुळे. आता मित्रांनो हे 3 मुख्य अन्नद्रव्य तर तुम्हाला मी 10-26-26 किंवा 12-32-16 मध्ये भेटणार आहे. तसंच 9-24-24 घेतलं तरी सुद्धा चालतं मित्रांनो. इतर खतं टाळा, म्हणजे 1840 सुद्धा तुम्ही टाळा. त्याच्यानंतर 24-24 असेल, 20-0-13 असेल मित्रांनो, हे खत घेऊ नका, यांचा रिझल्ट 50% आणि कुठंतरी कमी आहे. मित्रांनो हे खतं तुम्हाला जमिनीतून पेरणी पद्धतीने द्यायचे आहेत, वरून मात्र तुरीला खत द्यायचं नाही. आपल्याला त्याचा रिझल्ट 100% हवा जर असेल तर तुरीच्या शेजारी म्हणजे बुडक्यापासून एक 6 इंच किंवा कमीत कमी 4 इंच अंतरावर तुम्हाला ही तुरीला खत पेरून द्यायचे. ज्या शेतकऱ्यांना पेरून जमत नाही त्यांनी असं गोल पद्धतीने टाकलं तरी चालेल, पण त्यावेळेस पाऊस मात्र पाहिजे किंवा भुरभुर पाहिजे, जमिनीमध्ये ओल पाहिजे. अशा वेळेस तुम्ही मित्रांनो खत द्या. आता हे खत वगैरे दिल्यानंतर तुम्हाला मुख्य अन्नद्रव्याची गरज पूर्ण होईल. त्यासोबत आपण सल्फर दिले, सल्फरमुळे सुद्धा तुरीचे पानं पिवळे होणार नाहीत आणि कीटक पण दूर होतील आणि बुरशी सुद्धा जमिनीतली जाईल. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला हे एकरी 50 किलो 10-26 किंवा 12-32-16 द्यायचे, सोबत 10 किलो सल्फर द्यायचे. आणि मित्रांनो त्याच्यानंतर तुम्हाला बाजारामध्ये मायक्रोन्यूट्रंटची एक बकेट भेटते, म्हणजे 10 किलो किंवा 5 किलोमध्ये, ते तुम्हाला एकरी एक 10 किलो बाद झालं. ह्या 10 किलो मायक्रोन्यूट्रंट दिल्यामुळे काय होईल मित्रांनो, तुमच्या पिकाला जी पण कॅल्शियम असेल, फेरस असेल, मॅग्नेशियम असेल, झिंक असेल, आयर्न असेल, हे जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे फवारणीमधून देण्यापेक्षा जमिनीतून जर दिले तर हे दीर्घकाळ राहतात. म्हणजे महिनाभर आपल्या तुरीला हे लागू होतात आणि आपली तूर जी आहे 2 महिने पुढचे अन्नद्रव्य मागणार नाही, तुम्हाला तुरीचा फुटवासुद्धा चांगला भेटून जाईल. मित्रांनो हे तुम्हाला मी खतामध्ये सांगितलं. आता मित्रांनो काय होतं की बुरशी मात्र तुरीवर भरपूर आहे. आता उपाय त्याला काय जमिनीमधून नाही, त्याला 2-3 उपाय आहेत. मी तुम्हाला 2 प्रभावी उपाय सांगतो. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, ट्रायकोडर्माची ड्रिचिंग करायची. 1.5% ट्रायकोडर्मा जे वर्डी म्हणून भेटतं ते तुम्हाला 1 किलो घ्यायचं आहे, प्रति एकरला 1 किलो प्रमाणे काय करायचे तुमचे 10 पंप करायचे तर, आणि त्याची ड्रिचिंग करायची याच्या बुडामध्ये मित्रांनो. बुडापासून एक 2 ते 3 इंच दूर अंतर ठेवायचे आणि त्याच्याजवळ तुम्हाला 1 कप आपण जे चहा पितो त्याचा 1 कप तुम्हाला त्याच्याजवळ ड्रिचिंग करायची चार्जिंगच्या पंपामध्ये टाकून. अशाप्रमाणे तुम्ही एकरला जर ड्रिचिंग जर केली तुरीला तर तुमच्या तुरीची मुळातली जी बुरशी फ्युझेरियम विल्ट नावाचा जो येतो मर रोग, तो मर रोग तुरीला भविष्यामध्ये कधीच येणार नाही. तुम्हाला एक वेळेस तुरीची मात्र ड्रिचिंग करायची. ज्याला कोणा शेतकऱ्या वाटत असेल की आमच्या तुरीवर मर रोग नाही, आमची तूर हिरवीगार आहे, मित्रांनो इथून पुढे जो असतो मोठा पाऊसकाळ होतो, अशा वेळेस आपल्याला नंतर उपाय करता येत नाही, जमिनीला वापसा नसतो. तुम्ही तात्काळ जरी नसला आणि जरी ज्यांचा आहे त्यांनी सुद्धा करून घ्या, तुमची तूर पिवळेपणा दूर होऊन जाईल आणि बुरशीचा रोग कायमचा जाईल. मित्रांनो त्याच्यानंतर एक आपल्याला दुसरा एक उपाय काय की आता ज्या शेतकऱ्यांना तुरीला ड्रिचिंग करणं शक्य नाही किंवा ज्यांची ठिबकवर लागवड नाही, ज्यांची अशी सरळ पद्धतीने लागवड आहे किंवा सोयाबीनमध्ये तूर आहे, अशांना फवारणीमधून मात्र बुरशीनाशक जर द्यायचं असेल तर मित्रांनो तुम्ही बाजारामध्ये साफ नावाने भेटतं, त्याच्यामध्ये 12% कार्बोनिझम घटक आहे आणि 63% मॅन्क्युझम आहे, म्हणजे ते कॉन्टॅक्टसुद्धा आहे आणि सिस्टमॅटिकसुद्धा आहे. तुमच्या तुरीच्या पानातली सुद्धा बुरशी घालवल आणि मुळातली सुद्धा घालवल, त्यामुळे तुरीचा जो पिवळेपणा आहे तो सुद्धा दूर होईल, तुरीवरचे जे खोडकूज मळकूज रोग आहेत, बुरशीजन्य रोग, ते सुद्धा दूर होतील आणि तुमची तुरीला चांगल्या प्रमाणामध्ये फुटवा येऊन जाईल आणि तुरीचा पिवळेपणासुद्धा दूर होईल. मित्रांनो, हे बुरशीनाशक मी तुम्हाला सांगितलं. आता मित्रांनो काय होतं की तूर पिवळी पडलेली आहे, भरपूर शेतकऱ्यांना जमिनीमधून खत देणं होत नाही किंवा दिलं असेल अशा वेळेस त्यांनी सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये बाजारामध्ये पूर्वा कंपनीचं चिलमिक्स कॉम्बोही भेटतं मित्रांनो, त्याचं तुम्हाला प्रमाण लिटरला 5 ग्रॅम ठेवायचे आणि फवारणीमधून तुम्हाला जर ते दिलं तर तुम्हाला तुरीचे जे पण सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज आहे, म्हणजे झिंक असेल, फेरस असेल, मॅग्नेशियम असेल, त्यानंतर बोरान असेल, कॅल्शियम असेल, हे सर्व घटक त्याला भेटतील. तुरीला फांद्या आणि फुलांची संख्या जास्त भेटणार आहे आणि तुरीचा पिवळेपणासुद्धा दूर होणार आहे. मित्रांनो, ह्या जर गोष्टी जर तुम्ही केल्या आलटून पालटून, म्हणजे मी म्हणत नाही की तुम्हाला एकाच वेळेस करायच्या, पण ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुरीला तुम्हाला 100% उतारा जो आहे 15 क्विंटलचा एकरी तो भेटून जाईल बेड पद्धतीमध्ये आणि सरळ लागवडीमध्ये तुम्हाला कमीत कमी मी सांगितले 12 क्विंटलचा भेटून जाईल. ह्या गोष्टी मित्रांनो फार खर्चिक नाहीत, पण ह्या तुम्ही करा. आणि शेतकरी काय करतो अशा वेळेस टॉनिक कुठंतरी फवारतो, टाटा पॉवर फवारणार, बायोविटा घेणार, सागरिका घेणार, फॅन्टॅक प्लस भेटतो तो घेईल किंवा इसाबेन घेईल, ॲम्बिशन घेईल, फेंबर्स घेईल. मित्रांनो, ह्या टॉनिक जे असतं ह्यांचा प्रादुर्भाव किंवा ह्यांचा जो परिणाम असतो हा दीर्घकालीन नसतो. तुम्ही जर टॉनिकची फवारणी केली तर तुम्हाला तूर हिरवीगार भेटेल, पण त्याच्यामधून मित्रांनो आपल्याला जो फुटवा पाहिजे तो फुटवा भेटणार नाही. फुटव्यासाठी मित्रांनो तुम्हाला मुख्य अन्नद्रव्याचीच खत एकदा खत द्यावं लागेल जमिनीमधून पेरणी करताना. म्हणजे सुरुवातीला जरी दिलं असेल तुम्ही तुरीला खत पेरताना तरीसुद्धा तुम्हाला तुरीला 30 दिवस झाल्यानंतर तुम्ही कधी पण 60 दिवसाच्या आतमध्ये तुरीला एकदा खत, दुसऱ्या वेळेस खत देणं गरजेचं आहे. त्यासोबत तुम्हाला 10 किलो सल्फर एक देणं गरजेचं आहे आणि बकेटमध्ये तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंटची द्यावं लागेल 5 किलो किंवा 10 किलो एकरी. असं मित्रांनो तुम्हाला 60 ते 70 किलो तुम्हाला जर खत दिलं तर तुम्हाला भविष्यामध्ये तुरीला फवारणीमधून अतिरिक्त खत द्यायची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांना खत देणं वगैरे होणार नाही त्यांना फवारणीमधून त्यांनी मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी करणे गरजेचं आहे. आणि बुरशीसाठी मित्रांनो तुम्ही ट्रायकोडर्माची एकदा ड्रिचिंग करा. जर ड्रिचिंग शेतकऱ्याला शक्य जर झाली नाही तर त्यांनी फवारणीमध्ये साफ नावाचं बुरशीनाशक भेटतं, ते तुम्ही फवारणीमध्ये वापरू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तूर जे पीक आहे तुम्हाला 100% तुरीला जास्त फांद्या भेटतील. तर मित्रांनो तुरीला शेंडा खोडणी करताना काय करायचं, वरच्या साईडचा जो आहे मित्रांनो तो तुम्हाला शेंडा खोडायचा आहे. म्हणजे साधारण असं बघू शकता तुम्ही 4 इंचाचा. याच्यामध्ये मित्रांनो ही वरच्या साईडला ज्या कळ्या आल्या आहेत ह्या आपल्याला कट करायच्या आहेत, म्हणजे 2 ते 4 इंचावर. आणि 100% मित्रांनो तुरीचा शेंडा खोडणी करायची. साईडच्या ज्या फांद्या आहेत मित्रांनो ह्या कट करायच्या नाही. म्हणजे ही जी फांदी बघू शकतात, ही जर फांदी तुम्ही कट केली तर याचा तुम्हाला उपयोग होणार नाही, उलटं तुमची वाढ आणि कुठेतरी उत्पादनामध्ये घट होईल. मुख्य फांदी म्हणजे जी सर्वात उंच फांदी तिचंच तुम्हाला शेंडा खोडणी करायची. आता मित्रांनो मला भरपूर शेतकरी म्हणले की तुरीचा शेंडा 2 वेळेस खोडायचा. मित्रांनो तुरीचा शेंडा 2 वेळेस 3 वेळेस हे मागच्या 2-3 वर्षामध्ये कुठेतरी मार्केटमध्ये गोष्टी आल्या आणि 2-3 वेळेस शेतकऱ्यांनी शेंडा खोडणी केली, उत्पादनामध्ये घट जाणवली. 2 वेळेस ज्यांनी केली त्यांना कुठेतरी ठीकठाक आहे, पण 3 वेळेस शेंडा खोडणी मित्रांनो मी शिफारस करत नाही. मी तुम्हाला पाठीमागेही म्हणलो की अकोला विद्यापीठाने जो या तुरीसाठी अभ्यास केला आहे आणि तुम्ही बघू शकतात की त्या साईडला अकोला साईडला भरपूर tur lagwad होती. विद्यापीठाच्या अभ्यासामध्ये मित्रांनो एक वेळेस शेंडा खोडणी केल्यानंतर 11% वाढ जाणून आली.
दोन वेळेस शेंडा खुडणी केल्यानंतर मित्रांनो वाढ जाणून आलेली नाही आणि तिसऱ्या वेळेस शेंडा खुडणी केल्यामुळे 6% घट जाणून आलेली. मित्रांनो, हे काय माझं म्हणणं नाही, विद्यापीठाचे आपण गप्पा मारत नाही, माझं काही कृषीचं दुकान नाही मित्रांनो, माझी घरची भरपूर शेती आहे 30 एकर, त्याच्यामुळे मी तुम्हाला कुठंतरी ज्याच्यातून आपल्याला अनुभव आला आहे, ज्या पद्धतीतून आला मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो, बाकी तुमची मर्जी. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं फार गरजेचं आहे मित्रांनो, माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा. तुम्हाला सुद्धा मला नवीन व्हिडिओ देणं होतं आणि तुमच्यापर्यंत पोहोचून जाते. आवडली असेल तर व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.